Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच डिस्प्ले नसल्यानं महिला व वृद्धांची होत आहे धावपळ. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्यानं महिला आणि वृद्ध प्रवाशांची प्रचंड त्रेधा उडून मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नांदगाव रेल्वे स्थानकावरील झेलम व शालिमार एक्सप्रेसचा थांबा कोरोना काळापासून बंद केला. त्यामुळे या रेल्वे गाड्या नांदगाव रेल्वे स्थानकावर थांबत नाही. त्यांना पूर्णवत थांबा द्यावा, तसेच अमरावती पुणे या रेल्वे गाड्यांनाही थांबा मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. कोरोना काळापासून शालिमार व झेलम एक्सप्रेसचे थांबे रद्द करण्यात आल्यानं पुणे, अहमदनगर, कोपरगाव, शिर्डी तसेच दिल्ली, जम्मू काश्मीर जाण्यासाठी रेल्वे गाड्या नसल्यानं मोठी गैरसोय होत आहे. जम्मू काश्मीर सरहद्दीवर नांदगाव तालुक्यातील जवळपास 1000 जवान देश सेवा करतात. तसेच नांदगाव तालुक्यातील भाविक अमरनाथ यात्रेसाठी नियमित जात असतात. त्यांना देखील मोठी कसरत करत मनमाड रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे प्रवास करावा लागत आहे. कोणत्याही रेल्वे स्थानकावर अगोदर डिस्प्लेवर गाडीचा कोणता कोच कुठे थांबणार याची विवरण येते आणि त्यानंतर मग प्लॅटफॉर्मवर गाडी येते. त्यामुळे प्रवासी डिस्प्ले वाचून आपला कोच येणार असल्याच्या ठिकाणी प्रवासी उभे राहतात. मात्र नांदगाव रेल्वे स्थानकावर गाडी आल्यावर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्यानं प्रवाशांची धावपळ उडते. शालिमार, अमरावती, पुणे, अजिंठा, झेलम या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा, तसेच मराठवाड्याचे प्रवेशद्वार नांदगाव असल्यानं सचखंड एक्सप्रेसलाही थांबा मिळावा. नांदगाव रेल्वे स्थानकावर वृद्धांसाठी लिफ्ट सुविधा उपलब्ध करून द्यावी. कोच डिस्प्ले नसल्यानं वृद्धांची व महिलांची धावपळ होते. अप प्लॅटफॉर्मवर मागे व डाऊन प्लॅटफॉर्मवर पुढे शौचालय नसल्यानं देखील प्रवाशांची गैरसोय होत असल्याचं प्रवासी वर्गांकडून बोललं जात आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नांदगाव.